तर मनोज जरांगे यांच्या मुंबईत होणाऱ्या आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर सरकार ॲक्टिव्ह मोडवर आलंय. मुख्यमंत्री शिंदे लवकरच मराठा आरक्षणासंदर्भात तातडीची बैठक बोलावणार आहेत. सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून शिंदे आढावा घेणार आहेत. आतापर्यंत केलेल्या कामांचा शिंदे आढावा घेतील. मनोज जरांगे मुंबईत आंदोलन घेण्यावर ठाम आहेत. सरकार आरक्षणासंबंधी निर्णय घेण्याच्या प्रयत्नात असल्याची देखील माहिती आहे. दरम्यान जरांगे पाटलांची भूमिका धरसोडपणाची दिसतीये असं राधाकृष्ण विखे पाटलांनी म्हटलंय. जरांगेंना मुंबईला येण्याची गरज नाही असं देखील विखे पाटील म्हणाले आहेत. दरम्यान कुणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा आरक्षण द्यावं अशी सरकारची भूमिका असल्याची प्रतिक्रिया विखे पाटलांनी दिली आहे.
म्हणजे कोणाच्या आरक्षणात धक्का न लावता आम्ही देणार आहोत. पण मला वाटतं जरांगे पाटलांची जी भूमिका आहे ती मराठा समाज आरक्षण देण्यासंदर्भातली जी आहे त्यामध्ये आता मला थोडी धरसोड दिसते. खरं म्हणजे आता मराठा समाजाला खात्री पटलेली आहे की आमचं महायुती सरकार आरक्षण देणार आहे. आणि त्यामुळे माझी जरांगे पाटलांना आपल्या माध्यमातून विनंती आणि आव्हान आहे, ते आंदोलन करणं, आंदोलनाची भाषा करणं किंवा मुंबईला येणं याची काय आवश्यकता नाही आहे.
जरांगेंना मुंबईला येण्याची गरज नाही, मराठा आरक्षण देण्याची सरकारची भूमिका असल्याचं विखे पाटलांनी म्हटलेलं आहे. यावर आता जरांगे पाटील काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.